साईने खेळतोय आतापर्यंत.
हे जेव्हा मालवणला आले होते तेव्हा टेम्पररी स्वरूपात तीन हॅलिपॅड या बोर्डिंग ग्राउंडवर केली होती आणि त्या हॅलिपॅडचे जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपयाचं टेंडर त्यावेळी निघालं होतं आणि टेम्पररी हॅलिपॅड होती.
आता मात्र सुरेख असा चेंडू, बॅट बॉलचा कोणताही संपर्क होत नाही. निर्धाव चेंडू बनला जातोय आपल्या स्कोअर बुक मध्ये.
परंतु या ठिकाणी हे मालवणच्या खरं तर अस्मितेचं हे ग्राउंड आहे, बोर्डिंग ग्राउंड, आणि इथल्या या सांभाळणाऱ्या लोकांनी अनेकदा कष्ट करून हे ग्राउंड व्यवस्थित ठेवलं होतं.
दुसरं षटक समाप्त होते. दोन षटकाची समाप्तता झाल्यानंतर धावसंख्या पोहोचते ती पंधरा धावा धावफलकावरती.
आणि आता मात्र बोर्डिंग ग्राउंडवरचं हॅलिपॅडचं सगळं डांबर वगैरे उचलून देताना त्यांना सुस्थितीत करण्याचं पहिल्यांदा आश्वासन दिलं होतं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, ते आश्वासन आता पाळलं नाही आणि त्यांना टोलटोल करण्याचा प्रयत्नही शासन करत आहे.
अठरा चेंडू आणि सव्वीस धावांची आवश्यकता. अठरा चेंडू आणि सव्वीस धावा. जवळपास जिंकण्यासाठी नऊ धावांची सरासरी प्रत्येक षटकामागे राखली नितांत आवश्यकता. चला मैदान झालेले फलंदाज अजूनही ठाणवरून चांगली पार्टनरशिप होते.
म्हणून जर हे आठ दिवसामध्ये आता जिल्हा नियोजनची परवा मिटिंग आहे, या मिटिंगमध्ये हे काम मंजूर झालं नाही तर बांधकाम विभागाचे ज्या वेळचे अधिकारी असतील त्यांच्यावर आम्ही धडक मोर्चा घेणार आणि त्यांच्यावर आम्ही खरं तर एका कामामध्ये हॅलिपॅडच्या भ्रष्टाचार झाला असा एकीकडे आहेच, परंतु तो विषय बाजूला ठेवला, परंतु या ठिकाणी सुस्थितीत करण्याचं काम त्यांनी केलं नाही, म्हणून त्यांच्यावर आम्ही शिवसेनेच्या वतीने धडक असा मोर्चा या ठिकाणी काही दिवसात काढणार आहोत.
पंधरा धावांची ही पार्टनरशिप वाढवून संघाला विजय मिळवून देण्याचा प्रयत्न असेल समीर आणि श्याम मोकर यांचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.